महान्यायवादी, ज्याला Attorney General of India असेही म्हणतात, हा भारत सरकारचा मुख्य कायदेशीर सल्लागार आणि देशातील सर्वोच्च कायदा अधिकारी असतो. तो भारत सरकारला कायदेशीर बाबींवर सल्ला देतो आणि त्यांची बाजू मांडतो. महान्यायवादी हे पद भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 76 अंतर्गत येते. महान्यायवादीची भूमिका आणि कार्य. महान्यायवादीची प्रमुख कार्ये आणि जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे आहेत. कायदेशीर सल्ला. तो भारत सरकारला राष्ट्रपतींनी सोपवलेल्या सर्व कायदेशीर प्रकरणांवर सल्ला देतो. सरकारचे प्रतिनिधित्व. तो सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांमध्ये भारत सरकारची बाजू मांडतो. राष्ट्रपतींनी सोपवलेली कार्ये, संविधानाने किंवा इतर कोणत्याही कायद्याने दिलेली कायदेशीर स्वरूपाची कामे करतो. संसदेत उपस्थिती. महान्यायवादी संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या कामकाजात भाग घेऊ शकतो, बोलू शकतो आणि समित्यांचा सदस्यही बनू शकतो, परंतु त्याला मतदानाचा अधिकार नसतो. नियुक्ती आणि कार्यकाळ. नियुक्ती. महान्यायवादीची नियुक्ती राष्ट्रपतींद्वारे केली जाते. या पदासाठी अशा व्यक्तीची निवड केली जाते जी सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्यासाठी पात्र असेल. कार्यकाळ. महान्यायवादीच्या कार्यकाळाची कोणतीही निश्चित मुदत संविधानात दिलेली नाही. तो राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदावर राहतो आणि राष्ट्रपती त्याला कधीही पदावरून काढू शकतात. आपल्या कर्तव्यांच्या पालनासाठी महान्यायवादीला भारतातील सर्व न्यायालयांमध्ये सुनावणीचा अधिकार आहे. हे पद भारताच्या कायदा आणि न्यायव्यवस्थेसाठी खूप महत्त्वाचे आहे.